आदरणीय सपकाळ साहेबांच्या आदेशावरून काँग्रेस पक्षाने हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि महाराष्ट्रभर शेतकऱ्याच्या वतीनं काँग्रेस पक्ष आज रस्त्यावर उभा उतरलेला आहे. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला सातत्यानं दुर्लक्षित ठेवण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत असताना आपण पाहत आहोत. वर्षानुवर्ष शेतकऱ्यांचे प्रश्न भिजत घोंगड्यासारखे ठेवले जात आहेत आणि त्याच प्रश्नांना न्याय न देण्याचं सोयीस्करपणे टाळलं जात आहे. ज्या प्रश्नांना घेऊन सरकार ही सत्तेवर आलं त्या प्रश्नांना आज बाजूला सारून इतर गोष्टी करण्यामध्ये सरकार मशगूल आहे आणि ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठीच काँग्रेस पक्ष आज रस्त्यावर उतरलेला आहे. काँग्रेस पक्षाची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, आज दुधाचा भाव असेल, शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाप्रमाणे दिला जाणारा हमीभाव असेल, जी एस टी असेल, शेती अवजारावरची, कीटकनाशकावरती, खतावरती दिली घेतली जाणारी ही सगळी माफ झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं पाहिजे. यासाठी मागच्या कित्येक दिवसापासून आज हरियाणासारख्या राज्यातल्या शेतकऱ्यांनी वर्षानुवर्ष आंदोलन करून सुद्धा ह्या सरकारचा साधा प्रतिनिधी त्यांना भेटायला जात नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जात असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाला मात्र सोयीस्करपणे डोळेझाक केली जाते आणि सातत्यानं शेतकऱ्यावर अन्याय केला जातोय, ही खरी शोकांतिका आहे. आणि काँग्रेस पक्ष या शोकांतिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळं सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरलेला आहे आणि काँग्रेस पक्ष आता स्वस्थ बसणार नाही. गुन्हेगार या काँग्रेस म्हणजे सत्ताधाऱ्यांनी सत्तेत बसवलेले आहे. विरोधी पक्षात असताना याच लोकांनी ज्या लोकांवर मोठे मोठे आरोप केले त्या सगळ्यांना आता सोबत घेऊन त्यांना सत्ता देण्याचं काम हे पाप या भाजप सरकारनं केलेलं आहे. देशात पण केलेलं आहे, राज्यात पण केलेलं आहे आणि ही जनता चांगली ओळखून आहे. तरी या सगळ्या बाबतीमध्ये सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्ष नक्कीच आवाज उठवतो.
हे आहे की शेतकऱ्यांचे जे आपण आश्वासन दिलात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू, ती शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. दुसरी आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे की पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी राज्य आणि केंद्र शासन मिळून साडेसतरा हजार रुपये विमा कंपनीला देतं, ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी. विमा कंपनी आणि दलाला सांभाळण्यापेक्षा डायरेक्ट हेक्टरी साडेसतरा हजार रुपये विम्याचा हप्ता हा आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकावा, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी आमची मागणी ही आहे की आज शेतकऱ्यांना रात्री अपरात्री जाऊन शेतामध्ये त्या ठिकाणी पाणी द्यावं लागते आणि मग अनेक अपघात त्यातनं घडत असतात, कुणाला करंट लागतं, साप चावले जातात, अनेक दुर्घटना घडतात. तर आठ तास दिवसा लाईट आमच्या शेतकऱ्यांना दिली पाहिजे. तुम्ही सोलारची योजना त्या ठिकाणी जाहीर केली आहे. महा आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास साडेतीन लाख शेतकऱ्यांनी सोलार पंपचे पैसे त्या ठिकाणी भरलेले आहेत. तर सोलार पंप ताबडतोबीनं आमच्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले पाहिजे. दुसऱ्या आमची सगळी महत्त्वा महत्त्वाची मागणी आहे, लातूरला जे परळीला सोयाबीनचं संशोधन केंद्र घेऊन गेले ते परत, कारण लातूर हे सोयाबीनचं हब आहे आणि परत या ठिकाणी सोयाबीनचं हे केंद्र, संशोधन केंद्र आलं पाहिजे. देवळी वळू हा लातूर जिल्ह्यातला ही पर जात आहे आणि याचं संशोधन केंद्र सुद्धा लातूरमध्ये झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि शेती अवजारावरती जे आपण जी एस टी लावली आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावरती भुर्दंड होतोय, तो शेतकऱ्यांच्या अवजारावरील आणि शेत कीटकनाशकं असतील, बियाणे असेल, खतं असतील, याच्यावरला जी एस टी काढला तर फार मोठी मदत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून तात्काळ ती जी एस टी रद्द करावी, कारण तुम्ही तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये तसं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं, त्या सगळ्यांची पूर्तता आपण करावी. या गोष्टीसाठी आजचं हे आंदोलन या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. आणि आम्हाला या शासनाकडनं, राज्य शासनामध्ये बसलेल्या लोकांकडनं किंवा केंद्रातल्या लोकांकडनं फार मोठी अपेक्षा नसल्यामुळं रयतेचे राजे, ज्यांनी रयतसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांना व्यवस्था करण्याचं काम आज छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं, त्यांच्याच चरणी नतमस्तक होऊन आम्ही हे निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही छत्रपती शिवरायांकडे ही मागणी केली आहे की आमच्या ह्या बळीराजाचे हे सगळे प्रश्न आपण सोडवण्यासाठी या सरकारला सद्बुद्धी यावी. फक्त शिवरायांचं नाव घेऊन सत्तेमध्ये यायचं आणि मात्र या बळीराजाला मात्र वाऱ्यावरती सोडायची ही भूमिका या शासनाची त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्या विरोधात हे पहिलं धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं.
आज आपण प्रकर्षानं पाहतोय, शतप्रतिशत खोटं बोलण्याचं आणि खोटा कारभार करण्याचं धोरण सरकार राबवत आहे. हमी भावानं खरेदी करायची सोडून खरेदी अर्धवट बंद करून सरकारनं सोयाबीन उत्पादकांना वाऱ्यावर सोडले. खरेदी करणं होत नसेल तर हमी भावातला आणि आत्ताच मार्केट यार्डाची विक्री होतीये त्याच्यातला फरक हजार रुपये प्रति क्विंटल द्यावा. एक युवा प्रशिक्षणार्थीवर अन्याय झालाय, त्यांच्या स्वप्नाशी वाईट खेळ खेळला गेलाय, मतासाठी त्यांचा गैरवापर करण्यात आलाय. त्या युवा प्रशिक्षणार्थीला तात्काळ परत पूर्ववत सेवेत रुजू करून घ्यावं. कर्जमाफी शेतकऱ्याची तात्काळ मंजूर करावी, हमी भाव द्यावा, दिवसाची लाईट द्यावी, सौर ऊर्जा द्यावी आणि मजुराच्या हाताला काम नाही. मनरेगा गेल्या कित्येक दिवसापासून या सरकारनं बंद ठेवली आहे, मजूर बेहाल आहे, त्या मजुराला न्याय द्यावा म्हणून आज खासदार आमचे डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे.
आणि इथून पुढं ही तर सुरुवात आहे. आम्ही या सरकारला सळो की पळो करून सोडू, कारण जनतेशी गद्दारी करून या सरकारला सत्तेवर बसता येणार नाही. आणि सुरेश धस नावाचं जे दसकट पुढं करून जातीय सलोखा बिघडवण्याचं काम चालू आहे. अहो, गुन्हेगाराला मंत्रिपद देणारे तुम्हीच, संरक्षण देणारे त्यांनीच आणि त्याच्याच विरोधात उभा उभा करणारे दसकट उभा करणारे तुम्हीच. हे काय तमाशा लावलाय तुम्ही? जातीय सलोखा मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला बिघडून न देणे ही काँग्रेसनं जबाबदारी घेतली आहे. म्हणून येत्या आठ तारखेपासून हर्षवर्धन सपकाळ आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सद्भावना यात्रा मस्साजोग ते बीड करतोय, त्याची घोषणा ही या आंदोलनात आम्ही करतो.